सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दरम्यान हुपरीच्या चव्वेचाळीस कोटी पन्नास लाखाच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाची ई निविदा प्रक्रिया कायदेशीर आणि योग्य मार्गाने सुरू असताना काही अपप्रवृत्ती केवळ आर्थिक स्वार्थासाठी मुख्याधिकारी आणि पाणीपुरवठा अभियंत्यांवर आरोप करत आहेत. त्यामुळे चांगलं काम करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांसाठी हुपरी भाजपाच्या वतीनं रास्ता रोको, आमरण उपोषण अशी प्रति आंदोलनं करू असा इशारा भाजपचे हुपरी शहराध्यक्ष सुभाष कागले यांनी पत्रकार बैठकीत दिला. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरासाठी अमित गाठ यांच्या प्रयत्नातून सुमारे चव्वेचाळीस कोटी पन्नास लाखाची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. या कामाची ई निविदा प्रक्रिया कायदेशीर आणि योग्य मार्गाने सुरू असताना काही अपप्रवृत्ती आर्थिक स्वार्थासाठी पाणी योजनेच्या कामात अडथळे आणत असल्याचा दावा हुपरी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. अशा अपप्रवृत्तीविरोधात आणि चांगलं काम करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांच्या समर्थनासाठी हुपरी भाजपच्या वतीनं रास्ता रोको, आमरण उपोषण अशी प्रति आंदोलनं करण्याचा इशारा भाजपचे हुपरी शहराध्यक्ष सुभाष कागले यांनी पत्रकार बैठकीत दिला. जाणीवपूर्वक तक्रारी करणाऱ्या एका माजी नगरसेविकेच्या पतीनं अनेक कारनामे केले असल्याचंही कागले यांनी सांगितलं. तर या योजनेतील पाच टक्के लोकवर्गणीचा हिस्सा पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून भरण्यात येणार आहे. त्यामुळे शहरवासियांवर कोणताही अतिरिक्त बोजा पडणार नसल्याचं माजी नगरसेवक रफिक मुल्ला यांनी सांगितलं. पत्रकार बैठकीला भाजप उपजिल्हाध्यक्ष बंडा वांगडे, माजी नगरसेवक जयकुमार माळगे, संजय निकम, राजेंद्र साळुंखे, श्रीनिवास पाटील, शिवाजी भानसे, उदयसिंह शिंदे, रोहित पाटील उपस्थित होते.